आजचा दिवस शेतकऱ्यांसाठी, सर्व शेतकऱ्यांसाठी 10 ठळक बातम्या. राज्य विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सोमवार म्हणजेच कालपासून सुरू झाले आहे. यात शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे मोठे निर्णय शासनाकडून घेण्यात आले आहेत. धान उत्पादकांकरिता प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादित प्रोत्साहनपर रक्कम देण्याचा निर्णय काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. त्यामुळे खरीप हंगामासाठी 1600 कोटी रुपये खर्च येईल. कोणते शेतकरी पात्र असतील याची माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला आताच लाईक करा. अवकाळी पाऊस, गारपीट व वादळी वाऱ्यामुळे बाधित पिकांच्या नुकसानीकरिता 2210 कोटी रुपये निधीला मंजुरी देण्यात आली आहे. महावितरण कंपनीच्या कृषी पंप आणि वस्त्रोद्योग ग्राहकाला शासनाकडून अनुदान 2031 कोटींचा निधी. शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान वितरणाचा मार्ग मोकळा झाला आहे. 14,800 शेतकऱ्यांचे 50,000 रुपयांचे प्रोत्साहनपर अनुदान देण्याचे आदेश काल म्हणजेच की सोमवारी निघाले आहे. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून तांत्रिक कारणास्तव अडकून पडलेल्या प्रोत्साहनपर अनुदानाचा मार्ग या ठिकाणी मोकळा झाला आहे. ही अपडेट आहे कोल्हापूर जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा आम्हाला नक्कीच कमेंट करा. पुनर्रचित हवामानावर आधारित फळपीक विमा योजना आंबिया बहार सन 2022 मध्ये एकूण 78,000 शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा विमा उतरला होता. त्यातील प्रलंबित असलेल्या 54,000 शेतकऱ्यांना थेट बँक खात्यात पीक विम्याच्या नुकसान भरपाईचा लाभ मिळणार होता. त्यातील 45,000 शेतकऱ्यांना लाभ मिळाला असून अनेक शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने लाभ मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, राहिलेल्या 9,000 शेतकऱ्यांना एकूण 30,72,72,577 रक्कम वितरित करण्यात आलेली असून त्याबाबत शासनाचा GR देखील निघाला आहे. PM किसान योजनेबद्दल मोठी बातमी. केंद्र सरकारच्या नवीन नियमानुसार एकाच घरातील 2 व्यक्तींना PM किसान योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्या व्यक्तींच्या नावावर शेती आहे तीच व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकते. सरकारच्या नियमानुसार ज्या व्यक्तींच्या नावावर शेती आहे त्या व्यक्तीला किसान सन्मान निधी योजनेचा अर्ज करू शकतात. यामध्ये वडील आणि मुलगा वेगवेगळे राहत असतील आणि त्यांच्या स्वतःच्या नावावर वेगवेगळी जमीन असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. PM किसान सन्मान निधी योजनेतील कोणताही हप्ता हा सरकारच्या आधार डेटाबेस आहे, ज्यावरून कुटुंबातील किती लोक या योजनेचा लाभ घेऊ शकतात हे कळते.
जागतिक बाजारपेठेत कापूस तेजीत असून 70 ते 72 हजार रुपये प्रतिखंडी असा भाव आहे. त्या तुलनेत भारतात 58 ते 60 हजार रुपये प्रतिखंडी असा दर मिळत आहे. त्या पार्श्वभूमीवर जागतिक बाजारातील तेजीचा फायदा देशातील शेतकऱ्यांना मिळावा याकरिता त्यांना अनुदान देण्यात यावे अशी मागणी कापूस प्रश्नांचे अभ्यासक तसेच ज्येष्ठ शेतकरी नेते विजय जावधिया यांनी केले आहे. देशातील बहुतांश बाजारामध्ये कांद्याचे भाव टिकून कांद्याला आज सरासरी 1400 ते 1700 रुपयांच्या दरम्यान भाव आहे. शेतकऱ्यांनो सावधान, राज्यात पुढील 3 दिवस येलो अलर्ट. यामध्ये जालना, हिंगोली, परभणी आणि नांदेड या 4 जिल्ह्यात तुरळक पाऊस आणि गारपिटीची शक्यता, नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या दररोज ताज्या अपडेट पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा.